नमस्कार, मी दिलीप गुडदे. सध्या मी पुणे या ठिकाणी राहत आहे. यूट्यूबच्या माध्यमातून मला बांधिलकी नावाचा उपक्रम चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात बंदर या छोट्याशा गावामध्ये हा उपक्रम घेण्यात आल्याचं माहिती मिळाली आणि त्या माध्यमातून मी बंदर या ठिकाणी माहिती घेण्यासाठी, हा कार्यक्रम करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. या ठिकाणी एक बांधिलकी हा सामाजिक कर्तव्य असा प्रकारचा हा उपक्रम NATURE FOUNDATION संस्थापक निलेश नन्नावरे सर यांनी ठेवला होता आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी ज्या काही समस्या येते त्या अजूनपर्यंत मला काही माहीत नव्हत्या, पण आपल्या जिल्ह्यात अशा प्रकारचा कार्यक्रम होते हा पहिल्यांदाच या ठिकाणी कार्यक्रम मी बघण्यासाठी आलो आहे आणि माहिती झाली. त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेण्यासाठी ज्या काही आर्थिक समस्या असतात आपल्या याच्यामध्ये त्या माहिती नव्हत्या, त्या उच्च शिक्षण घेण्यासाठी जे काही आर्थिक समस्या राहते त्यासाठी मदत करण्याचंसुद्धा ही संस्था कार्य करते आणि मोफत शिक्षण होते म्हणून स्कॉलरशिप याचीसुद्धा माहिती आपल्याला पोहोचवते आणि त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेण्यासाठी हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा होता. दुसरी गोष्ट, या ठिकाणी सामाजिक जाणीव म्हणून माणूस या ठिकाणी घडतो आहे किंवा नवीन नवीन संस्था जे काही सामाजिक उपक्रमातून शिकून जाते त्या ठिकाणी आपण दुसरी सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी या ठिकाणी एक पाया मिळतो आहे. या ठिकाणी माहिती अशा प्रकारची मिळाली. नंतर जगात ज्या काही समस्या निर्माण होतात, पर्यावरणीय समस्या, या ठिकाणी माहिती देण्यासाठी अनेक तत्वज्ञ लोक येतात या उपक्रमात, ही सुद्धा या ठिकाणी माहिती मिळाली. तसेच या ठिकाणी पुन्हा काही ज्या संस्था निर्माण झाल्या आहेत, सामाजिक संस्था मॅजिकसारखी किंवा दिव्यवंदना आधार फाउंडेशन यासारखी जे संस्था आहे, या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच शिक्षण घेऊन सन्या त्यांनी नवनव्या संस्था उभा केला स्वतःच्या याच्यावर आणि एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करून या कार्यक्रमाची एक प्रसिद्धी जास्त झाली आणि त्याचा या परिणाम इतर लोकांवर होण्यासाठी ते एक प्रत्यक्षात बघण्यासाठी त्यांनी संस्था उभा केली. तर त्याचा कारण म्हणजे हे सामाजिक कर्तव्याचं जे बांधिलकी शिबिर आहे या ठिकाणचं अतिशय महत्त्वाचं म्हणजे उपक्रम राबवण्यात आला. अशा प्रकारची माहिती पुन्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्यात यावी या व्हिडिओच्या माध्यमातून आणि पुढच्या वर्षी यापेक्षा पुन्हा चांगला उपक्रम राबवण्यात यावा यासाठी जे काही हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पुढच्या कार्यक्रमाला या माध्यमातून उपस्थित राहावे एवढीच विनंती.